नमस्कार, माझं Nileshpatil, welcome to my blog. आज आहे मित्रांनो रंगपंचमी. रंगपंचमीच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तर आज काय रंगपंचमी तर काय निवांत असतं आज. लेकरं कुठे गेली मारा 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 मारा. मारा मारा मारा. कसं काय सांडला, काय केलं? आता काढूया शेंगण, काढूया, नंतर धार काढूया, नंतर म्हैस पण हातावर बांधूया. चला आधी माझं शेण काढून घेऊया, त्याआधी आपण दर्शन घेऊया लक्ष्मीचं आपल्या. आपलं डेली रुटीन आलेल्या लक्ष्मीचं दर्शन, नंतर सगळी कामं आपली. चला, दर्शन झाले आपलं. आधी आपण आता शेण काढून घेऊया, शेण काढून धार काढू नंतर. चला बघा, आपण दोन एड्या बाहेर बांधल्या तिथं, आता फक्त एक म्हैस राहिले. ते आपण आता शेण काढून घेऊया, तर धार काढू. धार काढल्यानंतर हे आपण तिथून बांधूया गवतात. आणि ह्या धार इडे आपली, कारण आज आहे रंगपंचमी. माझ्याकडून माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला रंगपंचमीची हार्दिक शुभेच्छा. आणि कसं झालं आहे, कामानिमित्त व्हिडिओ त्या काय वेळ मिळत नाही बनवायला. कसं झालं आहे, दुकान दुकान ते घर, घर ते दुकान, परत शेत, त्यामुळं थोडा व्हिडिओ बनवायला थोडा वेळ लागला आहे. पण मी प्रयत्न करतो तो व्हिडिओ टाकण्याचा. तुमचा सपोर्ट असंच कायम राहू द्या. आणि चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. व्हिडिओ कंटिन्यू बघा. वाशिंग खरं काढून घेतले, वर सोडले प्याला. आता धार काढून घेऊया. आणि हो, आज रंगपंचमीनिमित्त आपलं आईसाहेब मेन्सवेअर आज बंद राहणार आहे. तुमच्या कुठल्याही फंक्शनसाठी, कुठल्याही कार्यक्रमासाठी आईसाहेब मेन्सवेअरला अवश्य भेट द्या. तिथं नवीन नवीन ऑफर चालू असते ते. ओनली मेन्सवेअर, आईसाहेब मेन्सवेअर. चला, आता धार काढूया. धार काढून जाऊया गावात. अशी मस्त बाहेर बांधली बघा, कशी खेळायला ते बघा. हे बघा, आपले दोन केळी कुठं आहे ते, कारण पासा होते केळी काढल्यामुळं ते तोडून टाकले ते. चला, धार काढूया. मित्रांनो, म्हैस पाणी प्यायले. आता तिने बांधूया आणि जाऊया गावाकडं. हे बापरे, केळी कुठं. आणि कसं आहे, सध्या मी प्रगत लोके यांचे ब्लॉग कंटिन्यू करतो आहे, कारण एक निसर्गरम्य वातावरणात ते शूट करतात आणि बरेच ॲडव्हेंचर सफर करतात त्यांनी. ते व्हिडिओ बघा, खूप मजा येते. चला, आधी जाऊया गावात. आपल्याला आणखी तुला डेअरीत जायचं आहे. आज आपण शॉपला जाणार, आपलं शॉप आज बंद आहे. बघा, दुपारी ऊन भरपूर पडलं होतं, त्यामुळे शेतावर मी आलो, जेवण करून झोपून टाकलो होतो. ऊन लय पडलं होतं. बाबा लेकरांनी बघा गाडी कशी केली, कलर लावून केला. कोणी कलर लावला?
मी.
तू लावला सर?
खालचा लावलोय. गाडी पण लावलोय.
तूच गाडी केला सगळा. गाडी सगळी रंगवली बघा. काय करणार स्पेशल काय? हा, काय पार्थ? मग मी आज काय करणार आहे स्पेशल रंगपंचमी?
काय?
खायला काय करणार आहे स्पेशल?
रंगपंचमी केसर आहे.
हा.
रंगपंचमी हे काय?
खायला काय करणार आहे मम्मी म्हणलं रंगपंचमी?
गुलाबजामुन.
हा, काय पार्थ, काय काय खायला आज?
गुलाबजामुन.
फरक.
आणि वडापाव, वडापाव.
हा? वडापाव. मम्मी भात भात बघित, भात लावाले हो बघितलं.
ए, उतर खाली. असं करते लेकरं येड्या बाबा. उतर खाली. वा, सुट्टी लेकरं खेळायला बाहेर. आपलं जास्वंद झाड आहे आणि इकडं आहे ते झाड फुलाचं आपलं. इकडं आहे चाफा हे झाड, चाफ्याचं झाड इथं आहे. हे जास्वंदीचं आहे आणि हे एक फुलाचं झाड आहे, पण नाव माहीत नाही आपल्याला काय आहे. असं लेकरं खेळायला तिथं आहे सगळे. त्याच्यामुळे पण खेळायला. बाप्पा मोरया. आजचा व्हिडिओ शेवट करतो. असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. नमस्कार.